कर्जत जामखेडने आता निवडणूक हातात घेतली आणि या कर्जत जामखेडचं एकच सूत्र आम्हाला पाहिजे आता फक्त भूमिपूत्र राम शिंदे.
भूमिपूत्र राम शिंदे पाहिजे. मावशी, तुमचं मतदान कोणाला?
राम शिंदेला.
हा, राम शिंदेला कशासाठी?
राम शिंदेला.
रुपाली ताई, तुझं मतदान कोणाला?
राम शिंदेला. चव्हाण.
सोनाली ताई, कुणाला मतदान तुझं?
राम शिंदे.
राम. नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. आणि हो, आता दिवाळी जरी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. चला तर मग चर्चा तर होणारच. आजचा चमू घेऊन आपण आलेलो आहोत या ठिकाणी निंबोडी या गावामध्ये. बघूयात निंबोडीकरांच्या मनात कुठला आमदार दडलाय. काय नाव आहे मामा?
भागवत जगदाळे.
जगदाळे पाटील, कुणाची कर्जत जामखेड मध्ये हवा?
भूमिपुत्र राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
विकासासाठी, आपल्या हक्काचा माणूस आहे परत.
विकासासाठी, आपल्या हक्काचा माणूस. काय नाव आहे दादा? माईक घ्या.
दादा दादा गरड.
गगड पाटील, कोण पाहिजे आमदार?
हा. राम शिंदे
राम शिंदे कशासाठी?
चांगला माणूस आहे, काम काम करतो.
चांगला माणूस आहे.
रोहित पवार सारखी माणसं दाबीत नाही खाली, तालुक्यातली माणसं दाबतो खाली. त्याला तालुक्यातला माणूस मोठा झाला चालत नाही. फक्त पवार एके पवार, त्याला दुसरा माणूस चालत नाही. तालुक्यातला माणूस कसं मारायचा हे याला जमतो. त्याच्यामुळं आम्हाला आम्ही यावेळेस राम शिंदे निवडून आणणार म्हणजे आणणारच.
राम शिंदेच निवडून आणणार. काय नाव आहे दादा?
सौरभ.
सौरभ पाटील, कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी?
विकासासाठी चांगले काम करतात बघा.
चांगली कामं करतात का? काय काय विकास केला राम शिंदेनी?
भरपूर केले बघा इथं गावासाठी.
बाबा, तुमचं काय नाव आहे?
पोपट केसकर.
पोपट केसकर पाटील, कोणाला मतदान?
राम शिंदेला.
राम शिंदेला कशासाठी?
काय रस्ते केले, कुठं काय करते असं.
काही बी करतात का? बरं बरं, काही बी करतात. चला, काय नाव आहे मामा?
तुकाराम बनकर.
बनकर पाटील, कोण पाहिजे कर्जत जामखेडचा नवा आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे. राम शिंदे काय लाडकी बहिणी ते का काय का सुनांना पैसे मिळाले वाटतंय तुमच्या?
नाही नाही, अं, राम शिंदेने जलसंधारांचं कितीतरी मोठं काम केले.
हा,
हे सारखं काम कोणीच करू शकत नाही. आलं लक्षात?
काय नाव आहे दादा?
देव का ते
देवकाते पाटील, कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे.
चांगला
कशाला शिंदे मामा पाहिजे काय? लाडक्या बहिणीचे पैसे आले का? आलेला आलेत काय?
आलेत ना. हा.
काय नाव आहे दादा?
रामभाऊ दुधाळ.
राम भाऊ. नाव करायला मतदान का कोणाला?
नाव करायलाच करायचं ना.
नाव करायला. बर बर, त्या बाबाकडे जाऊ आपण. बाबा, बाबा लय दडून बसलेत. काय नाव आहे बाबा?
काय आता काय बसलो.
हा,
वामन पिंपळे.
बाबाचा आवाज जरा, बाबा घरचे भाकर देत नाहीत का? लेक लेक लेकसून हो, होय. हा?
भाकर द्याय काय झालं भाकर?
द्यायला पाहिजे की चांगली भाकर. तुम्ही तुम्ही बोला ना, चांगला आवाज याय नाही.
बोलाय काय आता वयाच्या मानाने काय
म्हणलं का भाकर देत नाहीत बाबा? चांगलं खात्या पित्या घरचे असतील पण.
नाही, चांगलं आहे तसं काय नाही.
चांगलं आहे ना?
हम्म.
बरं बरं, मला सांगा बाबा, तुमचं मतदान कोणाला?
हे राम शिंदे.
हा, राम शिंदेला.
राम शिंदे.
राम शिंदेला कशासाठी मतदान?
तुम्हाला चांगलं आहे आपलं तसं काय नाही.
चांगला माणूस आहे का? गरीब माणूस दिसतोय राम शिंदे. बघा, काय नाव आहे मामा?
पप्पू जाधव.
जाधव पाटील, कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम हा जगन्नाथ मामा, कुणाला मतदान?
जगन्नाथ. राम शिंदे.
राम शिंदे. कशासाठी लागतोय शिंदे?
विकास कामासाठी.
विकास कामासाठी. शिंदेनी काय विकास केला बघ मला सांगा.
भरपूर केला विकास.
भरपूर तरी काय केला? त्यातली एक दोन कामं तरी सांगता आली पाहिजे ना. का नुसतं शिंदे शिंदे करायचं आणि काम सांगता येणार?
भरपूर भरपूर विकास केलेला आहे. जलसंधारणाची त्याची कामं केलेली आहेत त्यांनी.
चांगली कामं केलात का शिंदे साहेबांनी?
हम्म.
येणार का शिंदे साहेब निवडून येणार का?
येतील ना, का नाही यायची?
येत्यान शिंदे साहेब, येत्यान निवडून. काय नाही बाबा?
समाधान.
समाधान दादा, कुणाला मतदान?
राम शिंदे.
आता तुला चुकून बाबाच म्हणलो बा. राम शिंदेला मतदान. शिंदे साहेब निवडून येणार का?
येणार येणार.
हो दादा, काय नाव?
बाप्पू जाधव.
जाधव पाटील, कुणाला मतदान?
राम शिंदेला.
राम शिंदेला. कुठे निघाला?
गावात गावाहून आलो.
गावून आला का? लाडू करंजा खाल्ल्या का चांगल्या?
हा.
मग आता दिवाळी कशी गी- अं, झाली? जोरात गेली का तुमची दिवाळी?
हा, स्वागत होती.
बायकोला लाडक्या बहिणीचे पैसे मिळले वाटते, म्हणून दिवाळी कशी होती?
हा, मिळाले. चांगली गेली.
चांगली होती. काय नाव आहे मामा?
सतीश परदेशी.
परदेशी पाटील, कुणाची कर्जत जामखेड मध्ये हवा?
भूमिपुत्र.
भूमिपुत्र कशासाठी लागतोय? रोहित पवार काय काम करीत नाही काय? हा?
चांगला माणूस आहे, चांगला माणूस आहे.
आणि रोहित पवार काय डोक्यात दगड घालतो काय?
करतात ना काम, करतात ते सगळे, पण सगळं आपला भूमिपुत्र कसं आहे किती केलं तरी.
भूमिपुत्र कसा ऐकन?
मग
भूमिपुत्राचे पाच काम सांगा बघा साहेब.
लय काम, जलसंधारण मंत्री ही ही रोडचे काम, लय अनेक काम केले त्यांनी, लय काम.
आणि पण त्यातले पाच सांगा की.
आता काय सांगा तुम्हाला?
आणि म्हणायचं आणि पाच काम सांगता येणार काय?
नाही, नाही, आहेत ना भरपूर काम आहेत. काम तर काय सांगा तुम्हाला आता.
काम सांगता येणार. बघ जाऊ द्या.
हम्म.
बघ तुम्ही काय काम करता?
शेती
शेती. शेतमालाला योग्य भाव मिळतोय का?
मिळतो ना, सगळे मिळतोय, पैसे मिळते, सगळे मिळते, सगळं काय अडचण नाही.
लोक म्हणतात गॅसच्या टाकीचे पैसे वाढले, तुमचे यावरती काय मत आहे?
नाही, आम्हाला फुकट भेटले टाक्या.
फुकट मिळाला का? बरं बरं. मावशी, तुमचं मतदान कोणाला?
राम शिंदेला.
हा, राम शिंदेला कशासाठी?
राम शिंदेला. लाडक्या बहिणीचे पैसे आले त्यासाठी.
पैसे आलते, बहीण यंदा जोरात चालते का? काय नाव आहे ताई?
रुपाली हनुमंत चव्हाण.
रुपाली ताई, तुझं मतदान कोणाला?
राम शिंदेला.
राम शिंदेला कशासाठी?
लाडक्या बहिणीचे पैसे दिल्याबद्दल.
लाडक्या बहिणीचे पैसे दिले दिल्याबद्दल. मालकीन बाई त्रास नाही देत, तितकंच काम करा आणि तितकंच काम करा तुमच्या मनावर, नाही तर म्हणायची पाच राहिली माग.
नाही नाही, आमच्या मनावर आहे.
काय नाव आहे ताई? ताडे पुढे ये थोडीशी. माती.
सोनाली गणेश चव्हाण.
सोनाली ताई, कुणाला मतदान तुझं?
राम शिंदे.
राम शिंदेला कशासाठी?
लाडक्या बहिणीचे पैसे आले म्हणून.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का पण?
हो, आले ना.
आले ना, मग आता मतदान बाबाला.
हा.
आप्पासाहेब केसकर.
केसकर पाटील. कुणाला मतदान?
शिंदे साहेबांना.
शिंदे साहेबाला का? येणार का तुमचा शिंदे साहेब निवडून का मोकळीच हवा?
नाही नाही, शिंदे साहेब शंभर टक्के निवडून येणार.
निवडून येणार. बरं बरं, धन्यवाद. काय नाव आहे बाबा?
बबन.
बाबाचा आवाज गडवणे असा मर्दाचा आवाज कसा पाहिजे बाबा? हा?
बबन चव्हाण.
बबन चव्हाण. कुणाला मतदान?
कमळाला.
कमळाला कशासाठी?
कायसाठी म्हणजे पहिल्यापासून आम्ही देतो त्याला.
पहिल्यापासून देतात का?
हा.
बरं, चालतंय मग. हो मामा, थांबा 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 थांबा. तुमचं मतदान कुणाला मामा?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदेला कशासाठी?
विकास काम आहेत ना गावात.
विकास काम आहेत का शिंदे साहेबाची?
आहेत ना, आहेत की.
आहेत. आपलं थांबा थांबा थांबा. ओके माणूस थांबा आता. ओ मामा, कुठे गेलता?
ड्युटी असतो कारखान्यावर.
कारखाना. तुमचं मतदान कुणाला?
रोहित दादाला.
रोहित दादाला. दादा निवडून येणार का?
येणार शंभर टक्के ना.
शंभर टक्के येणार.
आता मी त्यांच्याच कारखान्यावर कामाला ना आता.
कारखाना कामाला आहे म्हणून मतदान दादांना.
हा, दादांनाच. हा.
बरोबर आहे तुमचं. खायचं त्याचं का खायचं आहे का नाही?
मी दोन हजार बारा पर्यंत त्यांच्याच हे कारखान्यावर कामाला आहे.
मग बरं आहे ना, ज्याचं खायचं त्याचं काय करायचं?
हा, गुण गायचं.
गुण गायचं.
कोण?